अलिबाग ते वडखळ मार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. सुट्टीमुळे पर्यटकांची अलिबागकडे धाव, तर वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. अलिबाग ते वडखळ मार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. सुट्टीचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी अलिबागकडे धाव घेतली आहे. पोयनाड, पेझारी नाका, त्याचबरोबर धरमतर इथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. अरुंद रस्ता आणि वाहनांची संख्या वाढल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. तर मार्गावर वाहतूक पोलिसांची संख्या अपुरी पडतीये. कोंडी फोडताना पोलिसांची दमछाक होतीये. तर पर्यटकांची अलिबागकडे धाव, मात्र पर्यटक आता वाहतूक कोंडीत सापडलेले पाहायला मिळतात, अडकलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर वाहनधारकांना आणि पर्यटकांना आता याच वाहतूक कोंडीचा मनस्ताप सध्या सहन करावा लागतोय. अलिबाग ते वडखळ मार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. सुट्टीमुळे पर्यटकांनी आता अलिबागकडे धाव घेतली आहे, मात्र वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांना याचा मनस्ताप सहन करावा लागतोय. त्याचबरोबर आपण पाहतोय पोयनाड, पेझारी नाका, धरमतर इथं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. अरुंद रस्ता आणि वाहनांची संख्या वाढल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. मार्गावर वाहतूक पोलिसांची संख्या अपुरी पडली आहे. कोंडी फोडताना पोलिसांची दमछाक होतीये.